राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी ब्राह्मण समाज धर्माबद्दल खिल्ली उडवून टीका टिप्पणी केली आहे. भावना दुखावल्याचा आरोप करीत ब्राह्मण समाज आक्रमक झाला आहे. अमोल मिटकरी यांनी केलेल्या विधानाचा निषेध करीत सर्व ब्राह्मण समाज बांधव खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले होते. संपूर्ण Maharashtra त ब्राह्मण समाज एकवटला आहे. मिटकरी यांनी केलेले विधान कधी खपवून घेतले जाणार नाही. अमोल मिटकरी यांनी ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. राज्य सरकारमध्ये मंत्री असलेले दोघेजण मिटकरी यांच्या वक्तव्यावर पोट धरून हसत होते. मंत्रिपदाची शपथ घेताना कोणताही भेदभाव करणार नाही अशी शपथ घेतली होती. त्याचाही मंत्र्यांना विसर पडला. अमोल मिटकरी हे घेतलेल्या शपथेचा अपमान करीत आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा का दाखल होऊ नये असा प्रश्न सुद्धा यावेळी उपस्थित केला. यापुढे ब्राह्मण समाजावर असे कुठलेही वक्तव्य किंवा अशी टवाळगिरी सहन केली जाणार नाही, तसेच त्यांची आमदारकी सुद्धा रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जातीवाद निर्माण करण्याचे काम करीत असल्याचा आरोप ब्राह्मण समाजाच्या वतीने करण्यात आला आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.